सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक झालीये पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक तेराशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक सहा हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी तर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सेलू आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास ला व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान